नमस्कार मित्रांनो, नेटबीटच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फेसबुकमध्ये एक नोट्स नावाचं फीचर आहे, ते काय आहे आणि ते आपण कसं वापरायचं ते. ॲक्च्युली नोट्स म्हणजे फेसबुक पोस्ट सारखंच आहे, परंतु पोस्ट थोड्या छोट्या असतात, त्यांना कॅरेक्टर लिमिट असतं, म्हणजे किती अक्षरं त्यामध्ये आपण लिहू शकतो. फेसबुक नोट्स हे त्यापेक्षा मोठ्या पोस्ट लिहिण्यासाठी, जसं आपण ब्लॉग पोस्ट लिहितो अगदी तशा तेवढ्या मोठ्या पोस्ट आपण फेसबुक नोट्समध्ये लिहू शकतो. त्याचसोबत आपण त्याच्यामध्ये इमेजेस देखील वापरू शकतो. जेव्हा आपण फेसबुकमध्ये पोस्ट वापरतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे की टेक्स्ट आणि इमेजेस दोन्ही वेगवेगळे दिसतात, परंतु नोट्समध्ये टेक्स्ट आणि इमेजेस दोन्ही एकत्र दिसू शकतात, जसं की आपण एखादे ब्लॉग पेज लिहित आहोत. तर हे फीचर खूप आधी फेसबुकने लॉन्च केलेलं, परंतु ते फारसं चांगलं चाललं नाही आणि त्यानंतर आता पुन्हा फेसबुकने नवीन स्वरूपात, नव्या रूपात नोट्स फीचर आणलेलं आहे. आणि हल्ली लोक आता फेसबुकवरच डायरेक्ट ब्लॉग लिहितात, त्यामुळे ते फेसबुक नोट्स हा पर्याय जास्त वापरत आहेत. आणखीन एक गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे की फेसबुक हे नोट्सना पोस्टपेक्षा जास्त प्राधान्य देतात, म्हणजेच आपण लिहिलेल्या फेसबुक नोट्स हे जास्त लोकांच्या टाईमलाईनमध्ये दाखवल्या जातात. चला तर मग आपण बघूया फेसबुकमध्ये जाऊन की नोट्स फीचर काय आहे आणि कसे वापरायचे ते. हे पहा मित्रांनो, इथे मी माझ्या फेसबुक प्रोफाईलमध्ये लॉग इन केलेलं आहे. फेसबुक प्रोफाईलमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला इथे टाईमलाईन, अबाउट, फ्रेंड्स, फोटोजच्या बाजूला इथे मोरचा ऑप्शन दिसेल. त्यावर आपण जर माऊस नेला तर बघा तिथे आपल्याला सगळ्यात शेवटी किंवा इथे कुठेतरी मध्ये नोट्सचा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनला आपण क्लिक करूया आणि इथे बघा या नोट्स मी लिहिलेल्या आहेत. एक नोट आपण बघूया कशी दिसते ते. मी यावर क्लिक करून दुसऱ्या विंडोमध्ये ओपन करतो. ही बघा, ही एक नोट अशी छानशी, एक मोठी इमेज, त्यानंतर मध्यभागी टेक्स्ट आणि त्या टेक्स्टमध्ये आपण लिंक्स वापरू शकतो, फॉन्ट साईज कमी जास्त करू शकतो, बोल्ड करू शकतो. जेव्हा आपण फेसबुक पोस्ट लिहितो तेव्हा आपण एवढं एडिटिंग करू शकत नाही. तर हे फेसबुक नोटचं हे फीचर खूप जास्त मोठा मजकूर लिहायचा असेल किंवा महत्त्वाचा मजकूर लिहायचा असेल तर आपण हे फीचर वापरू शकतो. चला तर मग बघूया. आपण नोट्समध्ये ऑलरेडी आलेलो आहोत. इथे आपल्याला ॲड नोटचं बटन दिसेल, त्यावर क्लिक करतो मी आणि बघा इथे आपण फोटो ॲड करू शकतो, टायटल ॲड करू शकतो, ऑथरचं नाव इथे ऑलरेडी आलेलं आहे, किती तारखेला ते आलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे मसुदा किंवा मुद्दा लिहू शकतो. तर फोटोसाठी एकतर आपण आपल्या कम्प्युटरमधून एखादा फोटो इथे अपलोड करू शकतो किंवा ऑलरेडी आपण फेसबुकवर जे फोटो वापरलेले आहेत त्यापैकी एखादा इथे निवडू शकतो. मी क्लिक करतो यावर, तर बघा आपण फेसबुकमध्ये वापरलेले फोटो इथे येतात, त्यापैकी एखादा निवडतो. समजा ही मला पॉवर पॉईंटची पोस्ट इथे दाखवायची आहे तर मी इथे सिलेक्ट करतो आता पहा, ही छानशी इमेज पूर्ण पानभर इथे आलेली आहे. या इमेजला आपण असं ड्रॅग करून जो भाग आपल्याला दाखवायचा तो दाखवू शकतो. तर मी हा भाग दाखवतो. आता आपलं इमेजचं काम झालेलं आहे. टेक्स्ट लिहूया. मी इथे टेक्स्ट कॉपी करून ठेवलेलं तेच आता मी इथे पेस्ट करतो. राईट समथिंग लिहिलेलं आहे बघा. त्याच्या बाजूला आपल्याला इमेजचा ऑप्शन दिसतोय आणि काही एडिटिंग टूल्स दिसत आहेत, ते काय आहेत ते आपण बघूया. सर्वप्रथम मी कॉपी केलेला मजकूर इथे पेस्ट करतो. हे बघा, इथे पूर्ण अशी पोस्ट आलेली आहे. आता आपण याला टायटल देऊया. हे टायटल मी इथूनच कॉपी करतो. बघा, एकदम छान असं मोठ्या फॉन्टमध्ये टायटल आलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं टेक्स्ट आलेलं आहे. टेक्स्टमध्ये एडिटिंग टूल्स आहेत. मी क्लिक करतो त्यावर, तर बघा इथे आपल्याला एडिटिंग टूल्स दिसतात. त्यापैकी H1 H2 हे जे आहे ते टायटलची साईज किती असावी ते दाखवतात. तर आपण एखाद्या ठिकाणी H1 वापरून बघूया. उदाहरणार्थ हे बघा, या कोर्समध्ये काय शिकायला मिळेल, हे जे वाक्य आहे ते मला बोल्ड करून दाखवायचं आहे, मोठ्या स्वरूपात दाखवायचं आहे. तर मी H1 असं निवडतो. तर बघा H1 हे मोठं टायटल आहे. त्याचप्रमाणे H2 हे त्यापेक्षा थोडं छोटं टायटल आहे. हा कोर्स कोणासाठी आहे हे वाक्य जे आहे त्याला मी H2 वापरतो. तर बघा, एक थोडं छोटं टायटल आलेलं आहे. थोडी जी स्पेसिंग अशी मध्ये दिसत असेल ती आपण डिलीट करू शकतो आणि त्याला नीट मजकुराला नीट करून घेऊ शकतो. त्यानंतर आणखीन फीचर बघूया याच्यामध्ये. हे बघा, इथे हे सगळे बुलेट पॉईंट्स आहेत. तर मी त्यांना बुलेट पॉईंट्स करण्यासाठी निवडतो, सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर इथे बुलेट पॉईंटचा ऑप्शन दिसतोय तो निवडूया. तर बघा, आता सगळे पॉईंट्स इथे बुलेट्सच्या स्वरूपात आलेले आहेत. ज्याप्रमाणे आपल्याकडे बुलेट्स आहे त्याप्रमाणे नंबरिंग देखील आहे, ती देखील आपण वापरून बघूया. इथे मी नंबर्सवर क्लिक करतो तर बघा इथे नंबरिंग आलेली आहे. पुन्हा याला मी H2 करतो आणि पुन्हा एकदा नंबरिंग वापरतो. त्यानंतर काही एखादी गोष्ट आपण हायलाईट करून दाखवू शकतो कोटेशन स्वरूपात. उदाहरणार्थ हे वाक्य बघा, to bring out power of your point you must know power point. हे वाक्य मी कोटेशन स्वरूपात दाखवू शकतो. त्यासाठी मी इथे क्लिक करतो तर बघा हे एक असं अवतरण चिन्हामध्ये आलेलं आहे आणि याचा वेगळा फॉन्ट आणि कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण एडिटिंग करू शकतो. एवढंच नव्हे तर आपण पोस्टच्या मध्ये देखील इमेजेस ॲड करू शकतो. जिथे इमेज ॲड करायचे तिथे क्लिक करा. त्यानंतर हा चित्राचा आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करूया आणि एखादी इमेज आपण इथून फेसबुकमधून घेऊ शकतो किंवा आपल्या कम्प्युटरमधून अपलोड करू शकतो. तर मी फेसबुकमधूनच एक इमेज घेतो. समजा ही वर्डप्रेस कोर्सची इमेज मी घेतली.
तर ही बघा इथे इमेज आलेली आहे. आपण त्याला लेफ्ट सेंटर किंवा राईट अलाइन करू शकतो. त्यानंतर ड्रॅग करून मोठी करू शकतो किंवा छोटी करू शकतो आणि इमेजला कॅप्शन देखील देऊ शकतो, म्हणजेच नाव देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण एडिटिंग केलेलं आहे. जिथे आपल्याला स्पेस नको आहे अननेसेसरी, ती आपण अशी डिलीट करून या पोस्टला नीट करू शकतो. हे बघा आता ही पोस्ट तयार झालेली आहे. इथे मी लिंक देतो, लिंक दिलेली आहे. या लिंकला देखील मी H1 करतो, म्हणजे ठळक दिसेल. आणि त्यानंतर खाली आपल्याला पब्लिशचा ऑप्शन मिळतो. तर ही पब्लिशचा ऑप्शन करण्याआधी हे शेअरिंग ऑप्शन बघूया. इथे आपण पब्लिक म्हणजे फेसबुकमधील सर्वांबरोबर ही पोस्ट शेअर करू शकतो, फक्त आपल्या मित्रांबरोबर करू शकतो किंवा फक्त स्वतःबरोबर करू शकतो. तर यापैकी मी हा पब्लिक ऑप्शन निवडून ही पोस्ट आता पब्लिश करत आहे. हे बघा आपली पोस्ट पब्लिश झालेली आहे. ती अशी दिसणार आहे फेसबुक टाईमलाईनवर आणि सी मोरवर क्लिक केल्यानंतर ही अशी पूर्ण दिसणार आहे. आणखीन एक महत्त्वाचं आणि उपयुक्त फीचर म्हणजेच आपण हे पूर्ण पानाची लिंक कॉपी करून इतर व्यक्तींबरोबर शेअर करू शकतो, जेणेकरून हे पान असंच्या असं आपल्याला आत्ता जसं दिसतंय तसंच इतरांबरोबर शेअर देखील करता येईल. जिथे आपलं फेसबुक लॉग इन नाही आहे तिथे देखील हे शेअर करता येईल. ते दाखवण्यासाठी आपण हे कॉपी करून घेऊया आणि मी एका नवीन विंडोमध्ये जातो. इथे बघा, इथे फेसबुक लॉग इन नाही आहे माझं. फेसबुकमध्ये जातो तर बघा इथे मी फेसबुक लॉग इन केलेलं नाही आहे, तरीसुद्धा मी ही लिंक फक्त पेस्ट करतो मगाशी जी आपण कॉपी केली आणि एंटर करूया. तर बघा आता आपली फेसबुक पोस्ट इथे छानशी अशी दिसत आहे. ज्या व्यक्तींकडे फेसबुक नाही आहे अशा लोकांबरोबर देखील आपण आपलं फेसबुक नोट अशा प्रकारे शेअर करू शकतो. तर मित्रांनो, फेसबुक नोट्स हे फीचर मोठ्या पोस्ट लिहिण्यासाठी किंवा ज्यामध्ये एकाच पोस्टमध्ये मल्टिपल इमेजेस असतील किंवा खूप जास्त इमेजेस असतील तर अशा वेळेला आपण फेसबुक नोटचा वापर करूया आणि फेसबुक नोट्सचा वापर केल्यामुळे जास्तीत जास्त वेळा ती शेअर केली जाते असा माझा अनुभव आहे. त्यामुळे ते तुम्ही नक्की वापरून बघा. मला खात्री आहे फेसबुकचं हे फीचर आणि हे समजावून सांगणारा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.